नमस्कार, europe मधल्या एका सुंदर सकाळी आपलं स्वागत आहे. काल आपण रोमची सफर केली आणि आज आपण चाललो आहोत फ्लोरेन्सला. आपल्या मागे पोपचा फोटो दिसतोय. व्हॅटिकन सिटी सुद्धा आपण काल केली. आपण आता आहोत ते युरो रेलमध्ये. युरो रेल जी आहे ती आपल्याला प्रवासासाठी खूप बरी पडते, कारण लांब लांबचं अंतर अगदी कमी वेळामध्ये पूर्ण होतं. तर ही ट्रेन कशी आहे आपण तुम्हाला दाखवूया. ही ट्रेन आहे, इथे वॉशरूम्स आहेत दोन बाजूला आणि हा दरवाजा ऑटोमॅटिक उघडतो. आणि इथे सर्व आपली कंपनी बसलेली आहेत. वैष्णवी, प्रांजल, ज्योती, प्रणय, प्रकाश सुतार,
नमस्कार. रोमचा आमचं सध्या संपलेलं आहे. आता आमचा पुढचा स्टॉप आहे फ्लोरेन्स. रोमचा तर रोमचा एक्सपिरियन्स तर जबरदस्त होता. स्पेसिफिकली कोलोझियम आणि ट्रेवे ट्रेवी ट्रॅवी फाउंटन. अजून काय, आता बघू फ्लोरेन्सला अजून काय एक्सपिरियन्स येतोय. <laughs>
वेदांग आणि मी. आता आपण पाहूया बाहेर एकदम मस्त नजारा आहे, हिरवगार, संपूर्ण शेती आहे की काय कळत नाही.
ते धुकं आहे काय?
मस्त नजारा आहे, धुकं पसरल्यासारखं वाटतंय बाहेर. खिडकीच्या या बाजूला सुद्धा
धुकं आहे की पाऊस पडतोय?
नाही, नाही, धुकं आहे ना, पाऊस.
मस्त हिरवगार बाहेरचं वातावरण, थंडगार एसी.
Yeah.
T C आले, टी सी आलेले आहेत आपले आणि टी सी चेक करतायत तिकीट. इकडचे टी सी आपल्यासारखेच येतात सगळीकडे चेक करायला. आणि आपले तिकीट सगळं चेक झालेलं आहे. माझ्या मनात थोडीशी भीती होती की मी सर्व तिकीट स्कॅन केलेत की नाहीत प्रॉपरली, पण झालेले आहेत. तसं सोपी प्रक्रिया आहे, पण थोडासा आपल्याला नवीन असल्यामुळे वाचकायला होतं. ठीक आहे, प्रवास सुरू आहे आमचा. आताच कॉफीवाला येऊन गेला. कॉफी, चहा, जसा आपला कोकण रेल्वेमध्ये कसा येतो चहा कॉफी चहा कॉफी, तसं ओरडत नाही ते, इंग्लिशमध्ये बोलतो. आणि ट्रॉली घेऊन आला, चहा कॉफी, आम्ही कॉफी घेतली इथली. आणि ब्रेकफास्टसाठी काय काही घेतलेलं नाही. आता प्रवास सुरू सुरू आहे, थोड्याच वेळात पोचू. एक ते दीड तासाचाच आपला प्रवास आहे ना का, किती एक दीड तासाचा प्रवास आहे. आणि हा आहे इथला नजारा, संपूर्ण europe, रोम पासून ते फ्लोरेन्स पर्यंतचा प्रवास आहे.
छान आहे, रिलॅक्सेशन मध्ये चाललोय आम्ही पुढे. आजूबाजूला डोंगर रांगा आहेत, झाड आहे, बोगदे आहेत, धुकं आहे, छान असं वातावरण आहे. वेदांत सुद्धा कॉफी पितोय. श्वेतानी कॉफी पियाली पण तिला काय आवडली नाही, कडू होती. ते ट्रेनचा मॅप दाखवलाय. ट्रेनचं स्पीड आहे दोनशे सत्तेचाळीस किलोमीटर पर आवर. आता आम्ही पण जवळजवळ दोनशे अडीचशे किलोमीटर जाणार आहोत ते एक ते दीड तासामध्ये. म्हणजे नाही म्हटलं तरी मुंबईपासून चिपळूणपर्यंत दीड तासात पोहोचणार एवढं अंतर हे आहे. आणि सुपर स्पीड ट्रेन आहे. आता आम्ही लवकरच पोहोचू. फ्लोरेन्समधून आम्ही ट्रेन चेंज केली. आता आम्ही लोकल ट्रेननी जातोय पिसासाठी. आहे इथून एंट्री केली आपण आणि ही आहे local train, double decker train आहे. या ट्रेनमध्ये आपण असं जाऊ आणि इथे सगळे बसलेले आहेत.
उलट होतंय का? मग आम्ही जातो तिकडे.
अरे काय ट्रेन आहे जबरदस्त. चला,
बॅग बसेल का?
ट्रेनमधून प्रवास आमचा चालू आहे आणि पिसा टॉवरला आम्ही जातोय. आम्हाला काही इथल्या लोकल ट्रेनचं काय एवढं काय माहीत नाही. वाट बघतोय कुठलं स्टेशन येतंय कुठलं नाही, टायमात पोहोचतोय की नाही. जसे भैया लोक मुंबईमध्ये ट्रेनमध्ये चुकतात ना, तसेच अवस्था आज आमची झालेली आहे इकडे. टायमात पोहोचलो तर ठीक आहे. पिसा टॉवरला जाण्यासाठी आम्ही ट्रेनमधून उतरलो आहोत. आमचा प्रवास होता एक तासाचा, पण आम्हाला लागले अडीच तास. त्याचं झालं असं की आम्ही चुकीच्या ट्रेनमध्ये चढलो. रिझर्वेशन केलेली डायरेक्ट ट्रेनची बुकिंग आणि चढलो दुसऱ्या ट्रेनमध्ये. आपल्या मुंबईच्या पद्धतीने विरार ट्रेनला, म्हणजे बोरिवलीला जायचं विरारला पकडा ट्रेन, तसं आम्ही पकडली, पण इथून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ट्रेन जातात हे लक्षात नव्हतं आमच्या. ठीक आहे, पोचलो तर आहे, हे एक अनुभव बघा म्हणायचा. <laughs> पण आता याच्यापुढे लक्षात ठेवायचं, europe मध्ये ट्रेनची तिकीट काढलं की त्याच्यावरती तिकिटावरती नंबर बघायचा की कुठल्या ट्रेनचा नंबर आहे. आम्ही ते नाही बघितला, सगळ्या ट्रेनमध्ये नाही बसू शकत. नशीब आमचं की टी सीने पकडलं नाही आम्हाला, आता चांगलाच भुर्दंडा लागला असता एवढा आठ जणांचा. पण ठीक आहे, असंच स्वतः फिरलं की असे अनुभव येतात आणि त्याच्यातून माणूस शिकतो. बरं, सगळ्यांना विचारत पण होतो की हे तिकीट बरोबर आहे ना, बरोबर आहे ना तिकीट तिथल्या लोकांना, ते हां बसा बसा बोलत होते. काय करायचं, जाऊ द्या चला.
शेवटी ज्याची आम्ही वाट पाहिली तो क्षण आलेला आहे. Leaning tower of pisa, इटालीचा झुकता मनोरा, जगातल्या सात आश्चर्यांपैकी एक आश्चर्य असणारा हा जा ही जागा आहे, ती आज आम्ही एक्सप्लोअर करतो आहे. खरंच आम्ही स्वतःला खूप नशीबवान मानतो. माझी फॅमिली माझ्याबरोबर आहे. आम्ही सर्वजण मिळून हे आश्चर्य पाहणार आहोत आणि हे सगळा व्हिडिओ तुमच्यासाठी बघ बनवतो आहे की आमच्या नजरेने तुम्ही सुद्धा पहा. पिसा टॉवर अतिशय सुंदर आणि खूप मस्त वाटतंय. छान गार असं वातावरण आहे, मस्त.
Leaning tower of pisa ह्याच्या बरोबर खाली आता आपण उभे आहोत. हा जो टॉवर आहे तो एका बाजूला झुकलेला आहे. जवळून इतकं लक्षात येत नाही, पण ज्या वेळेला आपण लांबून पाहतो त्यावेळेला बरोबर कळतं की हा एका बाजूला कसा झुकलेला आहे तो, आणि हेच आश्चर्य मानलं जातं.
आता इथून एंट्री आहे वर जाण्याची, एंट्री घेतो वर आणि वरून काय काय दिसते ते पाहू. पिझा टॉवरमध्ये आपण एंट्री घेतलेली आहे आणि हा आतून कसा दिसतो ते आपण पाहूया. आणि असं तिरकं चाल तिरकं चालल्यासारखं होतंय. हा असा आहे हा टॉवर, इतका उंच आहे. पायऱ्यांनी आपण वर सुद्धा जाऊ शकतो फोटोग्राफी करण्यासाठी. तिरकं म्हणजे आता हे व्हिडिओमध्ये कळणार नाही, पण ॲक्च्युली तिरकंच आहे. एकदा बॉल ठेवला तर ते घरंगळत तिथे जाईल. आणि ह्याचं काय ते महत्त्व आहे ते इथे लिहिलेलं आहे. आता मी हे थोडंसं वाचतो. ह्याची उंची अठ्ठावन्न मीटर आहे आणि पंचावन्न मीटरचे त्याचं फाउंडेशन आहे. जवळजवळ चौदा हजार चारशे टन एवढी त्याची वजन आहे. सगळे त्याची माहिती दिली आहे. ॲक्च्युली पाच पॉईंट पाच डिग्रीने तो आता कललेला आहे. सध्या इथे त्यांनी वजन लावून हा कल कलत होतच होता कंटिन्युअसली, पण तो अजून कलून पडू नये म्हणून इथून वजन वगैरे लावलं आणि त्याला असं अरेंज करून ठेवलंय. आतमध्ये एकदम गार असं वाटतंय. सगळेजण बघतायत फॅमिली. आता आम्ही वर जातो आहे चढून, वरती काय नजारा आहे पाहण्यासाठी. ते छान गारवार आहे, थंडगार वाटतंय मस्त. हा पिसाचा टॉवर आतून असा दिसतो.
गोल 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 गोल. थोडस आहे ना तिरकं असल्यामुळे ना असं क- असं गरगरल्यासारखं वाटतं. लोक उतरतायत खाली, गोल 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 फिरतायत पायऱ्या सुद्धा. इथून आता एक व्ह्यू पॉइंट आहे. दम लागला वैष्णवीला पण, मलाही. हा वारा, खालचा सगळा नजारा. चढतो आहोत आम्ही आता. हे पायऱ्या बघ अशा झिजल्यात, कितीतरी लोक इथे येतात. आणि आता आपण टॉप फ्लोअरला पोचलो आहे. दमछाक झाले आणि जसं तिरका तिरका तोल जातोय, सगळे दमले. अजून थोडं वर जाण्याचं आहे, पण जाऊच, आपली इच्छा आहे. सॉरी, आपली इच्छा आहे अजून वर जाण्याची. एक राऊंड इथे घेऊया आणि मग वर जाऊया. वैष्णवी मागे राहिली. लोकांचे व्हिडिओ मी काढतो, कसं तिरकं त्यांना वाटते हे समजून येतं. ए चल, हा इथला नजारा आहे, पण अजून वर जायचं आहे. मला वाटलं की संपलं, लास्ट फ्लोअर आहे. खाली पूर्ण दिसतोय पिसा, सुंदर. चला भुयारातून आत चढून चढून लोकांची शेवटचा हा खांब पूर्णपणे दगडी बांधकाम, गार आहे, संगमरवरी दगडासारखं गार आहे. आता आपण आलेलो आहोत मनोराच्या एकदम टॉपच्या लेवलला आणि इथून संपूर्ण पिसा दिसतो. आपण इथे बघूया, मनोराच्या आत घंटा आहे टॉप, आणि इथून खाली खालचं दिसत नसेलच. हा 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 गार वारा, सुपर.
आता आम्ही सर्वजण पिझा टॉवर, पिसाचा जो लिनिंग टॉवर आहे त्याच्या अगदी टॉपला बसलेलो आहोत. मस्त छान अशी हवा येते आणि मस्त वाटतंय. आजूबाजूला हिरवगार डोंगर आणि समोर चर्च वगैरे, खूप छान वाटतंय. प्रत्येकाला इथे बरं वाटतंय. प्रकाशला काय वाटतंय प्रकाश सांगेल.
अ, अप्रतिम अनुभव, अप्रतिम अनुभव. याच्यासाठी शब्द सुचत नाही. या अ, निसर्ग यांनी जो अ, अ, बनवला आहे, जो टॉवर ज्याने कोणी बनवला आहे आणि त्याच्यानंतर अ, तो अ, एका साईडला झुकत गेला. अ, पण जेव्हा आपण फोटोमध्ये बघतो आणि प्रत्यक्षात जेव्हा स्वतः येऊन बघ समोर बघतो तेव्हा काहीतरी जो प्रत असं वाटतं की आपल्याला काहीतरी वेगळा अ, अनुभव मिळाला आहे आणि तो अनुभव खूपच अ, सुंदर सुंदर आहे. खरोखरच प्रत्येकाने यावं इकडं आणि हे बघायचं. मस्त हा टॉवर जो आहे जबरदस्त आहे, एक एक नंबर आहे. Thank you.
कोणाला बोलायचं अजून? बोल.
हम्म, हा टॉवर जगातला आश्चर्य आणि आम्ही बघितल्यावर आम्हाला खरं आम्ही खरंच आश्चर्यचकित आश्चर्यचकित झालो. खरंच खूप छान वाटलं.
अजून कोणाला बोलायचं स्वतः?
बोला बोला, नाव घ्या, नाव घ्या.
<laughs> खाली उतरतोय आम्ही सर्व आणि खाली उतरताना गंमत बघा, कधी एका साईडला तोल जातोय तर गोल फिरून फिरून कधी दुसऱ्या साईडला तोल जातोय. गरगरल्यासारखं. लिनिंग पिझ्झा टॉवर बघून झालेला आहे आणि आता आपण चर्च बघायला आलो. चर्च हा हा आहे चर्च जो आपण पाहणार आहोत. लांबून मगाशी दाखवला तर जवळून हा आहे चर्चचा दरवाजा आणि हा असा चर्च आहे. वाव, अतिशय मोठा असा चर्च आहे हा. वर पूर्ण छताला नक्षी काम केलंय. जसं आपण पिक्चर मध्ये बघतो तसंच आहे सगळं. किती सुंदर आहे. इंग्लिशमध्ये त्याला कॅथेड्रल म्हणतात, चर्चला कॅथेड्रल म्हणतात. ते जीसस क्राइस्ट. आणि आजूबाजूला सगळे पेंटिंग्स आहेत. हे वेगळे वेगळे स्टोरीज, बायबलमधल्या वेगवेगळ्या ज्या स्टोरीज आहेत त्याचे पेंटिंग्स काढलेले आहेत. असे मोठे मोठे पेंटिंग्स. आपल्या त्या गोष्टी माहीत नाहीत.
जर्मन आर्किटेक्चरची कमालच आहे. यातला आपल्याला एकही स्टोरी माहित नाही. ते झुंबर आहे आणि आता जवळून आपण बघू, झूम करू. इथे लग्न झालं नुकतंच असं वाटतंय, कारण बाहेर सुद्धा असे लग्नाचे कपडे घालून माणसं होती. छतावर सुद्धा भव्य असं जीसस क्राईस्टचं पेंटिंग आहे. त्याची भव्यता इथे आल्यावर समजते. हा जो डोम आहे चर्चचा, त्यामध्ये सुद्धा छान पेंटिंग्स आहेत. पेंटिंग आपण पाहिलेले आहेत, पण त्यांचे काय स्टोरी वगैरे माहित नाही. या बाजूला त्यांचे संत कोण असतील पेटीमध्ये बंद. मला वाटतं कॅथेड्रलचा अर्थ तोच होतो की जे शव ठेवलेलं असतं त्यांचा कोण संत असतो ख्रिश्चन लोकांमध्ये, ते आतमध्ये शवपेटी आणि एंजल्स वगैरे. ख्रिश्चन लोक आहेत त्यांना, जे ख्रिश्चन धर्मी आहेत लोक नाही, सॉरी, ख्रिश्चन धर्मी आहेत त्यांच्यासाठी हा चर्च म्हणजे अगदी प्रेरणा देत असेल त्यांना, एक भावूक वातावरण तयार करत असेल. प्रत्येकजण इथे आपलं विश मागून विश पूर्ण झाल्यावर दिवा लावतात, कॅन्डल लावतात. ते आपण कसा दिवा लावतो तसे ते मेणबत्त्या लावतात, काय विश मागतात. असं. शाहरुख खान इथे झाला होता का माहित नाही, पण तो स्वित्झर्लंडला होता. हा सॉरी, इथे नाही. वैष्णवी, तू फर्स्ट टाइम एका चर्चमध्ये आलीस, कसं वाटलं तुला हे चर्च? हे देऊळ असतं, ख्रिश्चन धर्माचं देऊळ आहे. तू पिक्चरमध्ये पाहिलं असेल ना अगोदर? अच्छा, तर तिची बत्ती गुल झाली सध्या, भूक लागले, <laughs> झोप पण आले. ठीक आहे, आपला पिसाचा विजिट झालेली आहे. हे बघा, दुडू दुडू अजून मुलांमध्ये जीव आहे, उड्या मारतायत. भूक बीक लागले, काय जेवण खावण काय झालेलं नाही आहे, तरी आपल्या मजा करतायत. काही मेंबर इथे मागे आहेत. हे बघा, हे लहान बाळ उड्या मारताय, शेता मागून येते. आणि त्या कॅथेड्रलला आपण जो गेलो होतो ते हा मागून दिसतोय बघा, चर्च चर्च आहे. लेनिंग पिसा टॉवर तिथे आहे. आणि इथे सुद्धा अशा म्युझियम वगैरे अशा बऱ्याचशा बिल्डिंग्स आहेत. आपलं पिसा आज संपलेला आहे. आपला नेक्स्ट स्पॉट आहे फ्लोरेन्स. आपण आता आहोत फ्लोरेन्समधल्या एका फेमस ब्रिजवर. हा ऐतिहासिक अशी ही जागा आहे फ्लोरेन्स. रात्रीच्या वेळेला इथे गर्दी कमी आहे, पण दिवसाचं जर आपण आलो तर पूर्ण रस्ते हे गर्दीने भरलेले असतात. लोक इथे आर्ट, ज्वेलरी हे पाहण्यासाठी येतात. इथे काही ठिकाणी दुकान दुकानाचे डिस्प्ले आहेत, ते थोडे ओपन ठेवले आहेत. तर एक थोडीशी झलक दाखवतो मी, कारण दुकानं बाकीचे तर बंदच आहेत. अशा प्रकारचे आर्टिस्टिक ज्वेलरी इथे मिळते आणि बरेचसे काय काय गोष्टी असतील. इथे एक गिटारिस्ट बसला आहे आणि गिटारवरती म्युझिक प्ले करतोय. हा जो ब्रिज आहे हा एक हेरिटेज साईट आहे. वर्ल्ड वॉर टू मध्ये सुद्धा हा ब्रिज वाचलेला आहे, ज्या वेळेला इथे अटॅक झालेले होते, पण ह्या ब्रिजला हात लावला गेला नाही दुश्मनांकडून सुद्धा. आणि इथे नदी आहे, त्याच्या आजूबाजूचा जो नजारा आहे तो अगदी पाहण्यासारखा आहे. जुन्या जुन्या बिल्डिंग्स, शांत थंड वातावरण. बरेचसे लोक इथे फोटो काढायला येतात किंवा इकडला शांतता अनुभवण्यासाठी येतात. ह्याच जागेच्या आजूबाजूला चर्च, म्युझियम अशा गोष्टी आहेत आणि त्या सुद्धा पाहण्यासारख्या आहेत. खूप छान वाटलं इथे येऊन.
ब्रिजवरून चालता चालता आपण बाहेर आलो. ते अशी जुन्या प्रकारच्या बिल्डिंग आहेत आणि इथे एक दुकान आहे, first glass wine tasting. Wine tasting इथे करून आपल्याला बघू शकतो. हे अशा प्रकारच्या बॉटल्स आहेत इथे सध्या डिस्प्लेला लावलेल्या आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या वाईन. दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह आहे. आणि हा जो रस्ता आहे नदीच्या बाजूने सरळ जातो. जुन्या जुन्या पौराणिक बिल्डिंग्स इथे आहेत फेसिंग नदीच्या बाजूने. खूप छान सजवलं सुद्धा आहे तिथे दिव्या दिवे लावून. दिवसाचा आपण इथे आलो तर नक्कीच खूप गर्दी आपल्याला मिळेल. या लाईनला सर्व हॉटेल्स वगैरे आहेत, कारण त्याचा नजाराच इथला इतका मस्त आहे. छान. कधी नशिबात असेल तर पुन्हा एकदा येऊ फ्लोरेन्सला, अजून डिटेलमध्ये एक्सप्लोअर करू. सध्या आमचा इथे शॉर्ट स्टे होता, कारण पुढे आम्हाला वेनिसला जायचे होते. म्हणजे थोडंसं अपुरंच असं आम्हाला इकडलं दर्शन झालं असं म्हणायला हरकत नाही.